कोचरे आलेत का? त्यांच्या वतीनं दोन नंबर कुस्ती आहे. सुधीरांना दोन नंबरची प्रथमेश गुरु समाधान गोरड शिल्लक कुस्ती राहिल्या.
घेऊया की मग.
बोलवा ना त्यांना.
कॉल द्या, कॉल द्या सुरेश भाऊ.
कॉल केलाय.
आणि राहुल मोरे चौरेप्पा वस्ताद यांचा सत्कार घ्या की जरा. बोलो, झालंय का? नाही, राहुल मोरेचा नाही झालेला, राहुल मोरेचा नाही, चौऱ्याप्पाचा बी नाही, दोघा.
तानाजी चौऱ्याप्पा राहुल मोरे यांचा सन्मान होणार आहे. कुंडली गायकवाड आलेले नाहीत, पण जगन्नाथ माने भाऊ आत या. ट्रिपल महाराष्ट्र चॅम्पियन कुंडली गायकवाड आला असाल तर आखाड्यावरती या, आपणाला विनंती आहे.
सुरेश भाऊ, चौघांना बी बोलवा, चौघांना बी.
तानाजी चौऱ्याप्पा आपणाला विनंती आहे, आपण आखाड्यावरती या. या बाजूने आखाड्यावरती येतोय. नंबर दोन समाधान गोरड का? चल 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 समाधान चल. समाधान गोरड हात वरती कर. काका पवार तालीम पुणे आला आला आला. उंचापुरा तगडा कुस्त्या काय जोडले, लय चांगल्या कुस्त्या आहेत. अरविंद वसंत कोरडे कुठं आहेत? सुधीरांना डॉक्टर अरविंद कोरडे कुठं आहेत? सत्कार मूर्ती म्हणून पैलवान तानाजी चौऱ्याप्पा आत या. मैदानाचे मार्गदर्शक राहुल मोरे आत या. ट्रिपल महाराष्ट्र चॅम्पियन पुंडलिक गायकवाड आणि मोहरम केसरी जगन्नाथ माने आत या. आपला सन्मान होतोय.
त्यांना किती दिले?
त्याला पैसे काय झालं?
अहो ही ही बघा, तुम्हीच खोडून दिलं हे बाकीट हायस.
म्हणून नाही दिलेलं बाबा, तुम्ही काय डोकं खाताय?
तुम्ही आहे का नाही
हो,
सोडवून कुस्ती दोन दोन हजार रुपये दिले, हे कुस्ती केली अजून.
मान्यवरांचा सन्मान दीपकांना करून घ्या. प्रथमेश गुरव सुद्धा आखाड्यावरती आलेला आहे. प्रथमेश हात वरती कर. वारणा तालमीला सराव करणारा पोरग पैलवान दिलीप शेवाळे नाना आत या. निलेशांना संजय चाळके मुंबई अध्यक्ष आत या. संजय चाळके आणि दीपक येवले महाराष्ट्र पोलीस आत या. महाराष्ट्र पोलीस दीपक येवले.
ए तू गडबड करू नको.
हा धैर्यशील आला ना? धैर्यशील शिंदे, धैर्यशील शिंदे आज चल बा. अजय शेडगे आत आलेला आहे. डॉक्टर राजाराम पाटील वाकुर्डेकर आलेत का?
सर्व युवा पैलवान ग्रुप अजय सव्वाखंडे, सुधीर रावते, गणेश सुतार, हनुमंत रावते, निलेश कुंभार. आणि आता संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम दुधाळ हात वरती कर. शुभम दुधाळ प्रेक्षणीय कुस्ती करून विजय.